संपन्न झालं. निमित्त होतं मान्य संग्रामसिंह देशमुख भाऊ यांच्या वाढदिवसानिमित्त संग्राम केसरी सन 2024 पर्व दुसरे आणि या दुसऱ्या पर्वातलं सुंदर असं मैदान सूर्याच्या साक्षीनं फायनल संपन्न झाला. त्यामुळे या ठिकाणी कमिटीने क्वार्टर फायनलचा सुद्धा फेरा घेतला होता. तो क्वार्टर फायनलचा निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय. संग्राम केसरी सन 2024 या मैदानातील क्वार्टर फायनलचा 7 नंबरचा मानकरी तास क्रमांक 1 वर धावलेली गाडी भरत प्रसन्न जावेद मुल्ला तांबे या गाडीचा 7वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली भरत प्रसन्न जावेद मुल्ला तांबे तांबेकरांचा या ठिकाणी सर्जा पाहिला आणि त्याच्या जोडीला परवा समर्थ किर्दर चिचरेकरांचा लाडू पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली सर्जा आणि लाडूची गाडी ती आजच्या मैदानातील 7 नंबरचे मानकरी.
संग्राम केसरी मैदानातील क्वार्टर फायनलचा 6 नंबरचा मानकरी तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी ज्योतिबा प्रसन्न कुमारी तनिष्का सागर राजे गाडगे मुरुम या गाडीचा 6वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली ज्योतिबा प्रसन्न कुमारी तनुष्का सागर राजे गाडगे मुरुमकरांचा या ठिकाणी 4x4 कबाली पाहिला आणि त्याच्या जोडीला सौ अंकिता रणजित निंबाळकर फलटण आणि विठ्ठल यावर बुटकर यांचा या ठिकाणी सुंदर पाहिला. सुंदर गाडी पाहिली कबाली आणि सुंदरची गाडी ती आजच्या मैदानातील 6 नंबरचे मानकरी.
संग्राम केसरी मैदानातील क्वार्टर फायनलचा 5 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी शंभू महादेव प्रसन्न पृथ्वीदादा खुटवर फुरसुंगी या गाडीचा 5वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली शंभू महादेव प्रसन्न पृथ्वीराजदादा कुटवर यांच्या या ठिकाणी नावावरती नशीब आजमावला. सुंदर गाडी पाहिली सरपंच तेजस पवार खेराडी विटा यांचा या ठिकाणी शिवा पाहिला आणि त्याच्या जोडीला सागर पवार दक्षिणा समीर शेठ भोईर मोठा गाव यांचा या ठिकाणी सरदार पाहिला. सरदार आणि शिवा आजच्या मैदानातील 4 नंबरचे मानकरी.
5 नंबरचे मानकरी.
5 नंबरचे मानकरी.
या ठिकाणी संग्राम केसरी मैदानातील क्वार्टर फायनलचा 4 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी खंडोबा प्रसन्न जयवंती यादव गोवारे या गाडीचा 4था क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिले श्री खंडोबा प्रसन्न जयवंत यादव गोवारे यांचा या ठिकाणी सोन्या पाहिला आणि त्याच्या जोडीला बापूसाहेब आंबेडकर आर्यबंदा मोरा आणि सोन्यावर आबाचीवाले यांचा या ठिकाणी व्हाईट गोल्ड पक्ष पाहिला. सुंदर गाडी पाहिली सोन्या आणि पक्षाची गाडी ती आजच्या मैदानातील 4 नंबरच्या मानकरी ठरले.
संग्राम केसरी मैदानातील क्वार्टर फायनलचा 3 नंबरचा मानकरी तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी बडे बाबा प्रसन्न शिवा तुषार घोरपडे सदाशिव या गाडीचा तृतीय क्रमांक.
सुंदर अशी गाडी पाहिले बळीबाबा प्रसन्न शिवा तुषार घोरपडे सदा आशीर्वाद यांचा या ठिकाणी महबूब सुंदर पाहिला. त्याच्या मैदानातील 3 नंबरचे मानकरी ठरले.
संग्राम केसरी मैदानातील क्वार्टर फायनलचा 2 नंबरचा मानकरी तास क्रमांक 4 धावले गाडी पिस्तूल फॅन्स क्लब छत्रपती संभाजीनगर या गाडीचा द्वितीय क्रमांक.
सुंदर अशी गाडी पाहिली पिस्तूल फॅन्स क्लब छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी नावावरती नशीब आजमावलं. सुंदर गाडी पाहिली कुमारी वैष्णव मोहनराव मध्ये MM ग्रुप पेटनाका याचा या ठिकाणी राजा पाहिला आणि त्याच्या जोडीला राजनाथ आणि नंदुशेख सर्वे याचा या ठिकाणी लारा पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली राजा आणि लाराची गाडी त्याच्या मैदानातील 2 नंबरचे मानकरी ठरले.
आणि माननीय संग्रामसिंह देशमुख भाऊ यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या मैदानातील क्वार्टर फायनलचा 1 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी शंकर मोरे गोडोली सातारा या गाडीचा प्रथम क्रमांक.
सुंदर अशी गाडी पाहिली अक्षय शिवाजी मोरे गोडले सातारा याचा या ठिकाणी राजधानी एक्सप्रेस बलवा पाहिला आणि त्याच्या जोडीला सोना विजय मधले फलटण आणि याचा या ठिकाणी सरदार पाहिला. सुंदर गाडी पाहिली बलमानी सरदारची गाडी आजच्या मैदानातील 1 नंबरची क्वार्टर फायनलचे मानकरी.
क्वार्टर फायनलच्या विजय बैलगाडी मालकांचा चालकांचे या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. या ठिकाणी फायनलचा निकाल सुद्धा सूर्याच्या साक्षीने संपन्न झाला. माननीय संग्राम भाऊ यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेला संग्राम केसरी सन 2024 आणि या मैदानाचा फायनलचा निकाल आहे. आजच्या या मैदानामध्ये 7 नंबरचा मानकरी तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी देवांश पाटील सुपणे अमोलदादा गायकवाड वडकी या गाडीचा 7वा क्रमांक.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक 7 वरती देवांश अमित पाटील सुपणे सुपणेकरांची या ठिकाणी किती पाहिले आणि त्याच्या जोडीला अमोलदादा गायकवाड साहेबराव गायकवाड वडकी पुणे याचा या ठिकाणी हरण्या पाहिला. सुंदर गाडी पाहिली टिटी आणि हरण्याची गाडी. सुंदर अशी गाडी आणि शंभूरावर भागाकराने त्याच्या मैदानातील 7 नंबरचे मानकरी.
संग्राम केसरी सन 2024 मैदानातील 6 नंबरचा मानकरी तास क्रमांक 6 वरती धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न आजीबाया तडसर करवली या गाडीचा 6वा क्रमांक.
सुंदर अशी गाडी पाहिजे ज्योतिर्लिंग प्रसन्न आजीबाया तडसर सूरज शेटमुळे रेवणगाव याचा घाटमाता एक्सप्रेस सिंगम पाहिला आणि त्याच्या जोडीला संतोष पाटील करवले, राजू पाटील चिचळे आणि सद्दाम मुल्ला चिचळे याचा या ठिकाणी संभा पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली सिंगम आणि संभाची गाडी. सुंदर अशी गाडी आणि रमेश डावर बत्ती शिवाय कराने त्याच्या मैदानातील 6 नंबरचे मानकरी ठरले.
संग्राम केसरी मैदानातील 5 नंबरचा मानकरी तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी मसोबा प्रसन्न हाण्या बाजा ग्रुप अमरापूर जीवन डावर इनाम या गाडीचा 5वा क्रमांक.
सुंदर अशी गाडी पाहिली मसोबा प्रसन्न हरण्या बाजा ग्रुप अमरापूर पप्पू शेठ अमरापूर याचा या ठिकाणी हरण्या पाहिला आणि त्याच्या जोडीला जीवन डावरणा सत्कार बारसोड दिनेश गावात उरण बोरे याचा या ठिकाणी सुंदर पाहिला. सुंदर गाडी पाहिली हरण्या आणि सुंदरची गाडी, सुंदर गाडी यांनी मांडव्याच्या बाजूला त्याच्या मैदानातील 5 नंबरचे मानकरी ठरले.
संग्राम केसरी मैदानातील 4 नंबरचा मानकरी, चौथा क्रमांक पटकावला. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी श्री ज्योतिर्लिंग प्रसन्न प्रकाश बाबू भटारे कडेपूर या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिजे ज्योती प्रसन्न प्रकाश बापू पडते कडेपूर, सुधीर दादा पडते कडेपूर याचा या ठिकाणी उजवीला वजीर पाहिला आणि त्याच्या जोडीला एस के पाटील चित्र पडले तग्या ग्रुप पुणेवाडी याचा या ठिकाणी तेजा पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली वजीर आणि तेजाची गाडी ती आजच्या मैदानातील 4 नंबरचे मानकरी ठरले.
संग्राम केसरी मैदानातील 3 नंबरचा मानकरी, तृतीय क्रमांकाचं बक्षीस पटकावला. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी यंत्र ज्वेलर्स म्हैसूर बाळूश्वर माने घालकी साहिल प्रतिष्ठान द्वारली या गाडीचा तृतीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली यांच्या समस्या बाळूशेठ माने घालकी याच्या या ठिकाणी हिंद केसरीचा मानकरी असणारा राजा पाहिला आणि त्याच्या जोडीला हेमंत फुलोरे साई पत्र डोरली बदला वारेकर आणि सोमनाथ जगदाळे पेडगावकर याचा या ठिकाणी हरण्या पाहिला. सुंदर गाडी पाहिली हरण्याने राजाची गाडी ती आजच्या मैदानातील 3 नंबरच्या मानकरी ठरले.
संग्राम केसरी मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मानकरी, 2 नंबरचा बक्षीस पटकावला. तास क्रमांक 1 वर धावलेली गाडी इंद्रिया राहुल साळुंके पेठ, समीर भैया पेठ आणि नासार प्रसन्न मोहिल शेख तुम्हाला सुसगावकर या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली उजवीला पाहिला नासा प्रसन्न मनुष्य कुमार सुसराव सचिन शेटकर याचा या ठिकाणी बकासूर आणि त्याच्या जोडीला डावीला पाहिला स्वामिनी सचिन शेटकर वरच्या इंजिनियर राहुल साळुंके पेठ नाका समीर भैया इस्लामपूर आणि भैया राहुल वाटेगावकरांचा काळीज माणिकराव पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली बकासूर आणि माणिकरावची सुंदर गाडी आणि बबलू चाचा त्याच्या मैदानातील 2 नंबरच्या मानकरी ठरले.
आणि आजच्या या मैदानातील 1 नंबरचा मानकरी माननीय संग्राम सिंह देशमुख भाऊ यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेला संग्राम केसरी सन 2024 दुसऱ्या पर्व आणि दुसऱ्या पर्वाचा 1 नंबरचा मानकरी, तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न संग्राम उदय सिंह पाटील उभेवाडी या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली उजव्या पाहिला संग्राम उदय सिंह पाटील ओगलेवाडी, ओगलेवाडीकरांचा पब्लिक किंग तेजा पाहिला आणि त्याच्या जोडीला मुलार चव्हाण छत्रपती संभाजीनगर याचा या ठिकाणी लखन पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली तेजा आणि लखनची गाडी सुंदर गाडी आणि सोन्यावर अपेक्षवाडी करावे त्याच्या मैदानातील संग्राम केसरीचे 1 नंबरचे मालक.